पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे आणि बाबासाहेबांच्या उजव्या हात समजले जाणारे पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचा 52वा स्मृतिदिनाच्या निमित्तानं पक्षाच्या वतीनं प्रदेशाध्यक्ष गणेशभाई उनवणे यांच्या हस्ते जेल रोड, Nashik रोड या ठिकाणी दादासाहेब गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दादासाहेब अमर रहे या घोषणा देऊन अभिवादन करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष गणेश उनवणे यांनी दादासाहेबांच्या कार्याचा गौरव केला. यामध्ये Nashik च्या काळाराम सत्याग्रहापासून ते इथल्या ओझरचे HL कारखान्याच्या बांधणी, Nashik रोडच्या नोटप्रेसच्या कामगारांची चळवळ अशा माध्यमांमधून आंबेडकरी चळवळ उभी आणि भक्कम केली. त्यामुळे दादासाहेबांचं काम हे सर्वांना प्रेरणादायी ठरणारच आहे. त्यामुळे ओझरच्या विमानतळाला पद्मश्री कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचंच नाव सरकारनं तात्काळ द्यावं अशी मागणी यावेळी गणेशभाई उनवणे यांनी केली आहे.
कर्मवीर पद्मश्री भाऊराव दादासाहेब गायकवाड यांना अभिवादन करण्यासाठी पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, जयदीपभाई कवाडे, तमाम रिपब्लिकन नेत्यांच्या आदेशानं आज या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गायकवाडांची पुण्यतिथी त्यांना हार घालून या ठिकाणी मोठ्या जनसमुदायासमोर या ठिकाणी साजरी करण्यात आलेली आहे. कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, कर्मवीर दादासाहेबांचं कार्य हे आंबेडकरी चळवळीमधलं न विसरण्यासारखं कार्य आहे. बाबासाहेब स्वतः म्हटलेले आहेत की माझं आत्मचरित्र लिहिताना अर्ध्याच्या वर भाग हा कर्मवीर दादासाहेब गायकवाड, भाऊराव गायकवाड यांचा उल्लेख त्यात आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांचं योगदान हे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकरी चळवळीमध्ये बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. आपल्याला माहिती आहे, भूमिहीनांचा सत्याग्रह असेल, या इंडिया सिक्युरिटी नोट प्रेसचा संप असेल, कामगारांच्या प्रश्नासंदर्भात असेल, भूमिहीनांच्या संदर्भात असेल, HL कारखाना असेल, HL विमानतळाला कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं नाव मिळालं पाहिजे, ही मागणी आजच्या माध्यमातून आपण सर्वांनी केलेली आहे. मुख्यमंत्री साहेबांना आपल्या पक्षातर्फे सांगण्यात येत आहे, तमाम रिपब्लिकन जनतेच्या वतीने सांगण्यात येत आहे की कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं नाव या ओझरच्या Nashik च्या विमानतळाला दिल्या पाहिजे, ही मागणी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वांनी केली. कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या कार्याला पुन्हा एकदा आपण सर्वजण अभिवादन करूया. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
यावेळी पक्षाचे जिल्हाध्यक्ष शशी उनवणे, जावेद शेख, अबिद शेख, हरुण टकारी, बिलाल शेख, रवी पगारे, शिरीष गांगुर्डे, शरद सोनवणे, मनोज आहिरे, गोविंद शिंगाडे, रमेश पाईकराव, विनोद जाधव, तुषार घोडके, योगेश गांगुर्डे, राहुल शिंदे, सुनीता कर्डक, गया काळे, निर्मला सोनवणे, मालन समदूर, रेटा बारसे आणि महिला पुरुष कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.